नमस्कार, मी विशाखा गणोरकर India News twenty वनमध्ये आपले स्वागत करते. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन काटोल नरखेड तालुका समिती यांच्यातर्फे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण व धरणे आंदोलन काटोलच्या तहसील परिसरातील आंबेडकर चौकात भीमराव बनसोड यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. बिहार राज्यातील बौद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात नसून ब्राह्मण भटांच्या ताब्यात आहे. सन एकोणीसशे एकोणपन्नासला भूतकालीन सरकारने महाबोधी महाविहार मॅनेजमेंट कायदा करून त्या ठिकाणी नऊ लोकांची कमिटी स्थापन करून ब्राह्मण भटांनी बहुमत करून विहार ताब्यात घेतले आहे. हा कायदा इतर धार्मिक मंदिराकरिता नसून फक्त बुद्धगया येथील विहाराकरिताच बनविला आहे. हा कायदा त्वरित रद्द करून विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. आंदोलनामध्ये समता सैनिक दलासह आंबेडकरी चळवळीतील महिला, पुरुष व युवा उपस्थित होते. राष्ट्रपतींच्या नावे निवेदन काटोल येथील तहसीलदार तथा दंडाधिकारी राजू गणवीर यांना देण्यात आले. यावेळी तथागत गौतम बुद्ध की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असे नारेसुद्धा देण्यात आले. आंदोलन यशस्वीतेसाठी सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. धन्यवाद.